नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर एका नव्या व्हिडिओमध्ये. मी संजय तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आम्ही चाललेलो आहोत पनवेलमधील गाढेश्वर डॅम येथे. तर आज आम्ही आहोत तिघेजणच, स्पृहा नाही आहे कारण स्पृहा गेली आहे शाळेमध्ये आणि आज मधला दिवस असल्यामुळे आणि मला सुट्टीसुद्धा आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊन येऊया, फेरी मारूया. पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळे धरण भरलेलं तर असेल, जास्त भरलेलं नसेल, पण बघूया कितपर्यंत पाणी भरलेलं आहे आणि आपल्याला जाता येते की नाही ते पण महत्त्वाची गोष्ट आहे. बघूया आपल्याला जायला मिळते का, कारण पोलीस बंदोबस्त असतो पावसाळ्यामध्ये. चला तर मग निघूया. पनवेल स्टेशनपासून हे धरण साधारण 15 ते 20 किलोमीटर अंतरावरती आहे. आता पावसाळा चालू झालेला आहे, त्याच्यामुळे इकडे जाणाऱ्या पर्यटकांची संख्यासुद्धा वाढायला लागते. त्याच्यामुळे या ठिकाणी नेहमी पोलीस बंदोबस्त ठेवलेला असतो. आता समोर जो नाका येतोय तिथून राईटला आपल्याला जाता येईल बॉलिवूडचा भाईजान सलमान खान याच्या फार्म हाऊसकडे आणि हा सरळ जो रोड चालला आहे तो गाढेश्वरकडे आणि इथेच पोलिसांचा बंदोबस्त असतो. इथे बंदोबस्त तर नव्हता, त्याच्यामुळे थोडं डाऊटफुल वाटतोय की धरणाला पाणी असेल की नसेल. तिथे गेल्यावरती प्रत्यक्ष कळेलच आपल्याला. चला बघूया.
Cow.
गोट आहे, गोट.
Goat.
हा.
Goat. Aha, Baba.
Slowly घ्या.
Baby girl. Baby girl. Bye God.
Bye girls. तर इथे आम्ही चाललोय कच्च्या रोडनी. समोर चिखल दिसतंय, पाऊस पडल्यामुळे चिखलसुद्धा झालेला आहे. पावसामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला मस्त अगदी हिरवी झाडं झालेली आहेत आणि त्यामधून जाणारा हा तांबडा रस्ता खूप भारी वाटतं. आम्ही विचार करतोय की हा रस्ता असाच जर असेल तर ठीक आहे, अदरवाईज जर चिखल जर असेल तर आपल्याला तिथून पुढे चालत जावं लागेल. बघूया आता आपल्याला रोड पुढे कसा मिळतोय ते.
इथे थोडंसं पाणी आहे, एवढंच असं नाही.
हालते नुसती गाडी, रस्ता सोडते गाडी.
इथे थोडंसं पाणी जमा झालेलं दिसतंय, पण ते पण खूप गढूळ पाणी आहे. समोर बघितलं तर पूर्णपणे सुकलेलं आहे, म्हणजे पाण्याचा विसर्ग केला जात नाही. याचा अर्थ धरण पूर्णपणे भरलेलं नाही आहे. आत्ता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ती धरणाची खालची बाजू आहे, म्हणजे इथून पाणी खाली सोडलं जातं. सध्या तरी पाणी नसल्यामुळे हे एकदम सुकलेलं दिसतंय. आता आपण धरणाच्या दुसऱ्या दिशेला जाऊन बघूया. इकडचं दृश्य तर एकदम भारीच होतं. पाणी भरलेलं आहे, बऱ्यापैकी भरलेलं आहे, पण खूप गढूळ आहे. पाऊस पडल्यावरती हे धरण जेव्हा पूर्णपणे भरेल त्यावेळचा नजारा अगदी बघण्यासारखा असतो. तर आत्ता आम्ही पोचलेलो इथे गाढेश्वर डॅमला. तर मेन गेटवरून आम्हाला एंट्री नाही मिळाली, तर आम्ही थोडं पुढे आलो, डॅमच्या थोडंसं पुढे आलो आणि तिकडून हा तुम्हाला व्ह्यू दाखवतो. पूर्ण भरलेलं नाही आहे धरण अजून, तर तुम्हाला दाखवतो बघा. तर माझ्या मागच्या बाजूला तुम्हाला दाखवतो बघा, ही एवढी पातळी आहे धरणाची. आणि हे बघा एवढं पाणी आहे. पाठीमागे डोंगर बघा, डोंगरावरती नुसते ढग जमा झालेले आहेत. पाऊस कधीही पडू शकतो.
तर आम्ही थोडं अजून पुढे आलो आहे, डॅमच्या अजून पुढे, खालच्या साईडला डॅमच्या अजून थोडं पुढे आलो आहे आणि तिथून तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हा बघा, अशा पद्धतीने अजून तेवढं पाहिजे तेवढं पाणी नाही आलेलं. आणि या साईडला इकडे दोधाणी गाव आहे इकडे. तर या दोधाणी गावासाठी पनवेल ST डिपोवरून आपल्याला बससुद्धा आहे, ती पकडूनसुद्धा आपण या डॅमवरती येऊ शकतो. पनवेल डेपोच्या बाहेर म्हणजे ब्रिजच्या खाली इको टॅक्सीसुद्धा आहेत. तिथून जर तुम्ही आलात तर डायरेक्ट तुम्हाला इको टॅक्सी 300 ते 350 रुपये घेऊन या ठिकाणी तुम्हाला सोडू शकते. आणि जर तुम्ही रेल्वे स्टेशनवरून येणार असाल तर तुम्ही न्यू पनवेलला यायचं आणि तिथून बाहेर आल्याच्या नंतर 3 सीटरची जी ऑटो असते ती तुम्हाला मिळेल, तीसुद्धा तेवढेच पैसे घेईल, साधारण 300 ते 350 रुपये, आणि तुम्हाला या डॅमपर्यंत सोडू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमचे येणारे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत काळजी घ्या.